आज मंत्रिमंडळाने राज्यातील दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वी जाहिरात दिलेल्या परंतु 1 नोव्हेंबर 5 नंतर सेवेत रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. वास्तविक पाहता नागपूर अधिवेशनाच्या वेळी जो संप राज्य शासकीय कर्मचारी शिक्षक संघटना यांनी केलेला होता, तो संप मागे घेण्याच्या बाबतीत जी बैठक झालेली होती त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री, माननीय मुख्य सचिव, वित्त सचिव आणि राज्य कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी, मी स्वतः शिक्षक आमदार विक्रम काळे आणि अजूनही माझे सहकारी आमदार होते. त्यामध्ये असं ठरलेलं होतं की दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वी जे कोणी सेवेत आलेले असतील, ते शिक्षक असो, कर्मचारी असो, या सगळ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याबाबत निर्णय घेतला जाईल. परंतु आज राज्य शासनानं दोन भाग केलेले आहेत आणि एक प्रकारे शिक्षक कर्मचाऱ्यावर कुठंतरी अन्याय होताना दिसतोय. त्यामुळं निश्चितपणानं शासनानं शासन निर्णय काढण्याच्या अगोदर राज्यातल्या सर्व शिक्षक कर्मचारी जे 1 नोव्हेंबर 5 पूर्वी सेवेत आलेले आहेत, परंतु त्यांची शाळा किंवा वर्ग तुकडी दिनांक 1 नोव्हेंबर नंतर 100 टक्क्यावर अनुदानावर आलेली आहे, त्या सर्व अंशतः अनुदानित असतील किंवा विनाअनुदानित असतील, त्या सर्वांना सुद्धा जुन्या पेन्शन योजना देण्यामध्ये घ्यावं लागेल आणि त्यांचाही शासन निर्णय करावा लागेल, अशी आग्रहाची मागणी आमची राज्य सरकारकडे असणार आहे. नसता या बाबतीत राज्य सरकारनं दुजाभाव केला तर शिक्षक कर्मचाऱ्यांपुढं महाआंदोलनाशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही.